शरद पवार गटाला अखेर चिन्ह मिळालं. निवडणूक आयोगाचा या चिन्हांवर शिक्कामोर्तब. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, व्हिडिओला संपूर्ण पहा. शरद पवार गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाने नाव दिले होते, परंतु चिन्ह दिले नव्हते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाने त्यांना चिन्हही दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने अखेर पक्षचिन्ह दिलं आहे. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे पक्षचिन्ह दिलं आहे. पक्षाच्या अधिकृत सोशल मीडिया खात्यावरून ही माहिती देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव व घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निकाल निवडणूक आयोगानं दिला होता. त्यानंतर शरद पवार गटाला नेमकं कोणतं नाव किंवा चिन्ह मिळणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून राहिली होती. त्यासाठी शरद पवार गटाकडून तीन नावांचे पर्याय निवडणूक आयोगाला सादर करण्यात आले होते. त्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलं, परंतु हे नाव येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीपुरतं होतं. त्यामुळे या निवडणुकीकरता पक्षाला चिन्ह देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे हे प्रकरण शरद पवार गटाचे सर्वोच्च न्यायालयात गेले होते. सर्वोच्च न्यायालयात नुकत्याच झालेल्या सुनावणीनुसार शरद पवार गटाला चिन्हासाठी निवडणूक आयोगात अर्ज दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले होते. तसंच अर्ज दाखल झाल्यानंतर निवडणूक आयोगाने आठवड्याभराच्या आत चिन्हाबाबत निर्णय देण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार शरद पवार गटाने तीन पर्याय सुचवले होते, परंतु त्यांनी दिलेल्या पर्यायांपैकी एकही चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलं नाही. तर निवडणूक आयोगाकडून तुतारी हे चिन्ह देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाकडून पुढील आदेश येईपर्यंत तुतारी हे पक्षचिन्ह शरद पवार गटाकडे राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पोस्ट काय? एक तुतारी द्या मज आणि आणुनी फुंकुनी मी जे स्वप्नप्रमाणे भेदुनी टाकीने सगळे गगने धीरगजीच्या या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी, अशी केशवसुतांची कविता पक्षाच्या अधिकृत खात्यावरून पोस्ट करण्यात आली आहे. तसंच महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्यानं ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्त्याच्याही कानठळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्ताला हादरावून सोडण्याची हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरिता सज्ज आहे, असं पोस्टमध्ये लिहिण्यात आलं होतं. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. शरदचंद्र पवार गटाला आता तुतारी हे पक्षचिन्ह देण्यात आलं आहे. आता ह्या चिन्हावर ते काय करतात या संदर्भात आता स-, नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. बघूया आता या संदर्भात नवीन काही माहिती येते ती. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.